नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आळूच्या पानांपासून मस्त खमंग कुरकुरीत असा पदार्थ बनवतोय, पण आळूची वडी नाही, तर तो काय आहे चला बघूया. तर त्यासाठी इथे मी 4 आळूची पानं स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये एक 10 मिनिटं भिजवून ठेवली होती. त्यानंतर मिठाच्या पाण्यामधून काढून पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आता याची जी देठं आहेत आणि शिरा आहेत त्या आपण काढून घेऊयात. तर या अशा पद्धतीने याची देठं आणि शिरा आपल्याला काढून घ्यायची आहेत. म्हणजे ही पानं वडी किंवा आपण जो काही पदार्थ बनवतोय तो खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवत नाही, आग होत नाही. तर इथे व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणेच याची देठं आणि शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शिरा काढून घेताना पान तुटलं किंवा फाटलं तरी काही हरकत नाही, कारण आपण यापासून वडी बनवणार नाही आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व पानांच्या शिरा काढून घ्यायच्या. जर तुम्हाला तशा काढता येत नसतील तर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे सुरीने अशा पद्धतीने कट करून तुम्ही या शिरा काढून घेऊ शकता. त्याच पद्धतीने जर पानं जास्त कोवळी असतील तर काय करायचं, पानं अशा पद्धतीने उलटं ठेवायचं, पोळपाटावरती किंवा अशा पद्धतीने कटिंग बोर्डवरती ठेवू शकता आणि त्यानंतर लाटण्याने जोर देऊन हे पान लाटून द्यायचं, म्हणजे याच्या शिरा मोडल्या जातात. आणि जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणेच या पानांपासून कोणताही पदार्थ बनवला तरी तो खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवत नाही किंवा आग होत नाही. तर आता अशा पद्धतीने सर्व पानांच्या शिरा मी मोडून घेतल्या आहेत. त्यानंतर आता ही पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. पानं चिरून घेताना जास्त बारीक चिरत बसायची नाहीत किंवा मोठीही चिरायची नाहीत. आपण जसं पालक चिरून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीनं ही सर्व पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर इथे चारही आळूची पानं मी चिरून घेतली आहेत. तुम्ही इथे बघू शकता आळूची पानं मी जास्त बारीकही चिरली नाहीत आणि मोठीही चिरली नाहीत. आता ही आळूची पानं एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आळूची पानं बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता ती बाजूला ठेवूयात आणि इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता हे कांदेसुद्धा आपल्याला उभे आणि एकदम पातळ चिरून घ्यायचे आहेत. कांदा चिरून घेताना लक्षात ठेवा, जास्त जाड चिरायचं नाही, एकदम पातळ याच्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत आणि कांदा उभाच चिरायचा. तर इथे दोन्ही कांदे मी उभे आणि एकदम पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत. आता हा कांदासुद्धा आपण ज्या बाउलमध्ये आळूची पानं काढून घेतली आहेत त्यामध्ये काढून घेऊयात. कांदा बाउलमध्ये काढल्यानंतर इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता ही कोथिंबीरसुद्धा एकदम बारीक चिरून घेऊयात. आणि आता ही चिरलेली कोथिंबीरही आपण ज्या बाउलमध्ये चिरलेली आळूची पानं आणि कांदा काढून घेतला आहे त्यामध्ये काढून घेऊयात. आणि इथे आपण एक आता वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार करण्यासाठी इथे मी 9 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धणे घेतले आहेत. हिरव्या मिरच्या तिखटाला कमी आहेत म्हणून मी जास्त वापरते. तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर जास्त तिखट असेल तर 1 किंवा 2 वापरल्या तरी चालतील. आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊयात.
तर इथे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये जाडसर असं कुटून घेतलं आहे आणि इथे आपल्याला जसं वाटण हवं होतं तसं तयारही आहे. तुमच्याजवळ जर खलबत्ता नसेल किंवा तुम्हाला खलबत्त्यामध्ये नसेल कुटून घ्यायचं, मिक्सरला बारीक करून घेतलं तरी चालेल, पण थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतानाही जाडसरच ठेवायचं. तर इथे वाटणही तयार करून झाले. त्यानंतर इथे आपण बाउलमध्ये कांदा, चिरलेली आळूची पानं आणि चिरलेली कोथिंबीर काढून घेतली होती. आता त्यामध्ये काही पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तिखटाला कमी असते ती घातली आहे, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घालतोय, त्यामुळे लाल मिरची पावडर स्किप करायची असेल तर करू शकता. एक छोटा अर्धा चमचा ओवा घ्यायचा, हातावरती क्रश करून घालायचा आणि त्यासोबतच इथे पाव चमचा हिंग घेतली आहे तीसुद्धा घालायची. त्यानंतर यामध्ये इथे मी अर्ध लिंबू घेतले, या अर्ध्या लिंबाचा रसही घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे पदार्थाला चव छान येते. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा आळूच्या पानांच्या शिरा मोडून घेतल्या किंवा काढून घेतल्या तरी आपण जो पदार्थ बनवतोय तो खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवतच, त्यासाठी यामध्ये लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे घशामध्ये खवखवत नाही. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी चिंचेचं पाणी घातलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये 2 चमचे रवा घालायचा. रवा इथे मी पोहे खायच्या चमच्याने यामध्ये घातलाय. तुमच्याजवळ जर रवा नसेल किंवा रव्याऐवजी दुसरं काही घालायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी रवा बारीक किंवा मोठा कोणताही चालेल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटणही घालायचं. तर या वाटणामध्ये मी पुन्हा एकदा सांगते, हिरवी मिरची, लसूण, आलं, धनं आणि जिरं हे सर्व घातलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. पोहे खायच्या चमच्याने हे बेसन पीठ 6 चमचे आहे. आता हे बेसन पीठ सुरुवातीला या बाउलमध्ये मी 3 चमचे घातलं आहे. एकही पाण्याचा थेंब न वापरता हे बेसन पीठ या सर्व मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये कांदा घातलाय, हिरवी कोथिंबीर चिरून घातली आहे, त्याचप्रमाणे मीठ घातले. मिठामुळे, कांद्यामुळे आणि हिरव्या कोथिंबीरीमुळे याला छान पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला एक थेंबही यामध्ये पाणी घालायचं नाही. एक थेंबही सुरुवातीला पाण्याचा वापर न करता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हाताने अशा पद्धतीने दाबून हे मिश्रण मिक्स करत राहायचं आणि जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ यामध्ये पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी सुरुवातीला पोहे खायच्या चमच्यानीच 3 चमचे बेसन पीठ घातलं होतं, ते पूर्ण मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर पुन्हा 2 चमचे बेसन पीठ घातलं आहे. आता तेही या मिश्रणामध्ये पाणी न घालताच कांद्याला सुटेल त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीला 3 चमचे, नंतर 2 चमचे असे 5 चमचे बेसन पीठ मी यामध्ये पाणी न घालता मिक्स करून घेतले. त्यानंतर आता राहिलेलं सर्व बेसन पीठ यामध्ये काढून घ्यायचं. राहिलेलं सर्व बेसन पीठ घातल्यानंतर आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला कांद्याला कोथिंबिरीला सुटणाऱ्या पाण्यामध्ये जेवढं बेसनपीठ मिक्स झालं तेवढं आपण घालून घेतलं. शेवटी 1-1.5 चमचा बेसनपीठ घातलेलं या मिश्रणामध्ये मिक्स होत नाहीये, तर त्यासाठी यामध्ये फक्त 1 किंवा 2 चमचेच पाणी ॲड करायचं आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. 1-2 चमचे पाण्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही आणि 1-2 चमचे पाण्यामध्येच हे मिश्रण एकदम परफेक्ट मिक्स होतं आणि भिजतं. तर इथे तुम्ही बघू शकता फक्त 2 चमचे पाण्यामध्ये हे मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालं आहे. आता आपण या मिश्रणाची भजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही, आपण नॉर्मली जशी भजी बनवताना तेल गरम करून घेतो तसंच गरम करून घ्यायचं आहे. आणि आता तयार मिश्रणाची छोटी छोटी भजी तेलामध्ये सोडायची. भजी तेलामध्ये सोडून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि एका वेळी जास्त भजी तेलामध्ये सोडायची नाहीत. जेवढी तुमची कढई आहे, जेवढं तुम्ही तेल घेतले त्यामध्ये जेवढी भजी बसतील तेवढीच सोडायची. भजी तेलामध्ये सोडली की एक अर्धा मिनटं तरी ती चमच्याने हलवायची नाहीत. त्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर भजी चमच्याने हलवायची आणि पलटी करून घ्यायची. आणि आता अशाच पद्धतीने अलटीपलटी करत ही भजी मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. भजी हाय फ्लेमवरती तळायची नाहीत, कारण ती आतमध्ये कच्ची राहतील, वरून लगेच तळली जातील आणि बाहेर काढल्यानंतर लगेच मऊ पडतील. त्याचप्रमाणे जर ही भजी तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलीत तर ही भजी जवळजवळ 1 तास तरी आहे अशी कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता छान सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी मी तळून घेतली आहेत. भज्यांचा तुम्ही कलरही पाहू शकता किती मस्त आलाय. आता ही भजी आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि आता राहिलेली भजीसुद्धा अशाच पद्धतीने तेलामध्ये सोडून तळून घेऊयात. तर इथे आपली सर्व मिश्रणाची आळूची भजी बनवून तयार झाली आहेत. एकदम मस्त आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. त्याचप्रमाणे इथे तुम्ही भज्यांचा आवाजही ऐकू शकता. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही आळूच्या पानांची भजी तयार झाली आहेत. तर नेहमीच आळूच्या पानांची वडी न बनवता एकदाही मस्त कुरकुरीत अशी आळूच्या पानांची भजी नक्की बनवून पहा. चवीला एकदम मस्त लागतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात, जास्त पसारासुद्धा होत नाही आणि चवीलासुद्धा एकदम उत्कृष्ट लागतात. आणि ही आळूच्या पानांची भजी बनवल्यानंतर कशी झाली ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.